माढ्यात बबनदादा गटाला घरघर आमदार बबनदादा शिंदे यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी केला अभिजित पाटील गटात प्रवेश अकोले बुद्रुक येथील असंख्य कार्यकर्त्यांनी केला अभिजित पाटलांच्या गटांमध्ये जाहीर प्रवेश प्रतिनिधी माढा विधानसभा मतदारसंघात श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून काम करत असल्याने त्यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे माडा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच अभिजित पाटील यांनी मास्टर स्ट्रोक मारत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तीन हजार पाचशे प्रतिटन उसारा दर देण्याचे घोषित केल्याने अभिजित पाटलांना माड्यामध्ये वाढता प्रतिसाद मिळत आहे त्याच अनुषंगाने अनेक वर्षांपासून माडा विधानसभा मतदारसंघात आपले वर्चस्व प्रस्थापित ठेवून असलेल्या विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटातून अकोले बुद्रुक येथील रामचंद्र साहेबराव नवले ग्रामपंचायत सदस्य संतोष साहेबराव नवले पोलीस पाटील भालचंद्र परबत पांडुरंग सलगर सुरेश कोरडे तानाजी माने यांनी अभिजित पाटील यांच्या गटात प्रवेश केल्याने आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटाला घरघर लागल्याचे चित्र दिसून येत आहे माडा विधानसभा मतदारसंघात अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम केले आहे याचबरोबर या विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम करत असल्याने मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते अभिजित पाटील यांच्याकडे विकासाभिमुखाने पाहत असून त्यांना जनतेचा वाढता पाठिंबा यावेळी पाटील सलगर सुरेश कोरडे नेताजी लांडे हनुमंत नवले शिवाजी लांडे भारत माळी राजेंद्र नवले बाळासाहेब नवले बापू मोरे तानाजी नवले हनुमंत नवले लखन शिरतोडे दीपक पवार तानाजी माने या श्री विठ्ठल कारखान्याचे संचालक सचिन पाटील सिद्धेश्वर बनगर संजय पाटील ऊस विकास अधिकारी वाघसाहेब आदी मान्यवर उपस्थित होते